समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Ganeshotsav काळात राज्य शासनामार्फत आयोजित केलेल्या शासकीय पुरस्कारासाठी खटाव तालुक्यातील वडूज येथील शिवमित्र मंडळ सज्ज झाले आहे. येथील वाकेश्वर रस्त्यावर गेली 25 वर्षे शिवमित्र मंडळ कार्यरत आहे. आकर्षक गणेश सजावट, त्याचबरोबर जिवंत देखावे करण्याची या मंडळाची मोठी परंपरा आहे. वेगवेगळ्या ज्वलंत विषयावर जिवंत देखावे सादर करून लोकांचं मनोरंजन, त्याचबरोबर प्रबोधन करण्याचं काम या मंडळाच्या माध्यमातून होत असते. चालू वर्षीही चांगल्या पद्धतीचा जिवंत देखावा सादर करून शासकीय पुरस्कार मिळवण्यासाठी हे मंडळ सज्ज झाले. या संदर्भात मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी ग्रामपंचायत सदस्य विनायक खाडे, बाबुराव थोरात, संतोष आवळे यांनी पत्रकारांना माहिती दिली. यावेळी माजी अध्यक्ष गजानन राऊत, संजय मखरे, सुभाषराव खाडे, संजय माने, भाऊ बुधावले आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
विनायक दत्तात्रय खाडे. यावर्षी मंडळाच्या अध्यक्षाची जबाबदारी सर्वांमध्ये मंडळाच्या वतीनं माझ्यावर दिलेली आहे आणि ती जबाबदारी दरवर्षीप्रमाणे मी अगदी यशस्वीपणे पार पाडणार आहे. माझ्याबरोबर उपाध्यक्ष भास्कर राऊत असतील, त्याचबरोबर सचिव शुभम राऊत असतील, त्याचबरोबर खजिनदार अक्षय काटकर असतील. आम्ही व इतर सर्व सदस्य आमच्या बरोबरीनं हिरिरीनं आमच्याबरोबर कामास तयार आहेत. यावर्षी जी राज्यस्तरीय जी देखावा स्पर्धा या शासनानं सुरू केलेली आहे, या स्पर्धेमध्ये आम्ही अगदी पूर्ण तयारीनिशी उतरत आहोत. सजीव देखाव्याचं परंपरा हे आमच्या शिवमित्र मंडळाचं ध्येय आहे. डेकोरेशनमध्ये आमच्या अगदी लहान मुलांपासून ते 70 वर्षापर्यंतचे सर्व सदस्य अगदी हिरिरीनं काम करत असतात. समाज प्रबोधन करणं हे मंडळाचं फार मोठं ध्येय आहे आणि ह्या वर्षी आम्ही या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये भाग घेणारच आहोत. नंबर मिळणार आहेच हा विषय नाही, कारण कसं आहे, त्या पद्धतीनं मंडळाची तयारीच आहे आणि त्या अनुषंगानं आमच्या मंडळाचं जे सादरीकरण आहे जिवंत डेकोरेशनचं व समाज प्रबोधनाचा वसा जो आहे तो आम्ही सादरीकरण करून या स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेणार आहोत.
शिवमित्र गणेशोत्सव मंडळ, वाकेश्वर रोड, दत्त चौक, 27 वर्षे झाले शिवमित्र गणेशोत्सव मंडळ विविध उपक्रमाद्वारे शिव गणेशोत्सव साजरा करत आहे. आतापर्यंत जे जे स्पर्धा झाल्या त्यामध्ये शिवमित्र मंडळाने वेगवेगळे भाग घेऊन जीवन देखावे असतील, इतर सामाजिक उपक्रम असतील, त्यात सहभाग घेऊन आपली सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. शासनाचा असणारा महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा, दरवर्षी होणारी स्पर्धा ही यावर्षी शासनाने 2024 साली आयोजित केली आहे. त्या अनुषंगाने सातारा जिल्ह्यातून शिवमित्र गणेशोत्सव मंडळ इच्छुक इच्छुक असून जे शासनाचे जे निकष घेतलेले आहेत त्या निकषाला बांधिलकी लावून शिवमित्र गणेशोत्सव मंडळ हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करत आहे व सर्व निकष पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहे.
मी बाबुराव हरिबा थोरात, शिवम गणेशोत्सव मंडळ वाकेश्वर दत्त चौकचा मी सदस्य आहे. गेली 28 वर्ष या वडूजमध्ये आम्ही दत्त चौकामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत असतो. यामध्ये आम्ही वेगवेगळ्या ऐतिहासिक, सामाजिक, ज्वलंत प्रश्नावरती डेकोरेशन, जिवंत देखावे करण्यात आमच्या मंडळाचे तसं स्पेशालिटी आहे. आणि यामध्ये आम्ही बरेच जिल्हा लेवलचे, तालुका लेवलचे अनेक बक्षिसं आम्हाला प्राप्त झालेले आहेत. आणि यावर्षी आता महाराष्ट्र शासनानं जे योजना किंवा स्पर्धा डिक्लेअर केलेल्या आहेत, त्यामध्ये यावर्षी सुद्धा आम्ही शिवमंडळातर्फे त्यामध्ये जिवंत देखावा दाखल करून त्यामध्ये सहभागी होणार आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.